की आत्ता इथे हवा अगदी ढगाळ ढगाळ आहे. आत्ता इथे हवा अगदी ढगाळ ढगाळ आहे. कुठला संदेश माझ्यापर्यंत थेट येत नाहीये. आत्ता इथे हवा अगदी ढगाळ ढगाळ आहे. कुठला संदेश माझ्यापर्यंत थेट येत नाहीये. इतकं उलट सुलट साचलंय आभाळाच्या मनात, इतकं उलट सुलट साचलंय आभाळाच्या मनात, नक्की कुठला ऋतू आहे तेच कळत नाहीये. तर मी जसं म्हटलं की आता हे पूर्ण निखळ निष्पाप निसर्गचित्र नाहीये, इथे कुठेतरी माझ्यातला गोंधळ सुद्धा मिक्स होत गेलाय. की ओठावरचा शब्द निळा खंड्या पक्षी झालाय. ओठावरचा शब्द निळा खंड्या पक्षी झालाय. पाण्यावरून उठून थेट फांदीवरती गेलाय. पाण्यावरून उठून थेट फांदीवरती गेलाय. पंखांवरून पानं फिरवत म्हणतंय झाड काही, पंखांवरून पानं फिरवत म्हणतंय झाड काही, दरवेळेस चोचीत काही मिळेल असं नाही. दरवेळेस चोचीत काही मिळेल असं नाही. की बाकी पक्षी सुद्धा कसे सैल सैल उडतायत, उड्डाणाला आपले आपले पंख घेऊन निघतायत. बाकी पक्षी सुद्धा कसे सैल सैल उडतायत, उड्डाणाला आपले आपले पंख घेऊन निघतायत. त्यांना सुद्धा बहुधा नक्की दिशा नाहीये कळत, त्यांना सुद्धा बहुधा नक्की दिशा नाहीये कळत. ढग येतील तसे जातायत वळत वळत, ढग येतील तसे जातायत वळत वळत.
क्या बात है.
की अंदाज घेत पावसाचा ही लांबून नदी येते, अंदाज घेत पावसाचा ही लांबून नदी येते. थोडा आला कंटाळा की मध्येच वळण घेते, थोडा आला कंटाळा की मध्येच वळण घेते. तिच्याच परवानगीने बसली आहेत काही शेत घर, तिच्याच परवानगीने बसली आहेत काही शेत घर. आपलंच टुमदार रूप त्यांना वाटत नाहीये खरं, आपलंच टुमदार रूप त्यांना वाटत नाहीये खरं. आणि लोहगड जो मला दिसला की सरळ सोट ताशीव काळा दिसतो एक किल्ला, सरळ सोट ताशीव काळा दिसतो एक किल्ला, आभाळावर पृथ्वीचा हा थेट दगडी हल्ला, आभाळावर पृथ्वीचा हा थेट दगडी हल्ला. त्याच्या सुद्धा निश्चयात पण दिसते थोडी डळमळ, त्याच्या सुद्धा निश्चयात पण दिसते थोडी डळमळ. चिऱ्यात त्याच्या फुटून आलाय हिरवागार पिंपळ, चिऱ्यात त्याच्या फुटून आलाय हिरवागार पिंपळ. की आकार माने लांबी रुंदी उंची आणि खोली. एका ठिकाणी उभं राहून उंचावरनं जेव्हा आपण हे सगळं बघतो, किशोर या ओळी कशा वाटतात की आकार माने लांबी रुंदी उंची आणि खोली, एक जमीन अंथरून दिले या सगळ्यांच्या खाली. की आकार माने लांबी रुंदी उंची आणि खोली, एक जमीन अंथरून दिले या सगळ्यांच्या खाली. अंथरुणाचे काठ ताठ ताणून बसलाय काळ, अंथरुणाचे काठ ताठ ताणून बसलाय काळ. बसून घ्या हो बसून घ्या समजावतोय आभाळ.
बसून घ्या हो, बसून घ्या, समजवत आहे आभाळ. आणि शेवटच्या चार ओळी आहेत की अशी झाली हवा की काहीच कळत नाहीये, अशी झाली हवा की काहीच कळत नाहीये, सुटत नाहीये ऊन आणि मिटत सुद्धा नाहीये, सुटत नाहीये ऊन आणि मिटत सुद्धा नाहीये. ऊन सावली चौकोनाचा पडला आहे पट, ऊन सावली चौकोनाचा पडला आहे पट, आणि कळत नाहीये खेळियाच्या मनामधला कट. आत्ता इथे हवा अगदी ढगाळ ढगाळ आहे.